Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापुरात वादळी वाऱ्यासह पावसामुळे झाडांची पडझड, मरीमाता मंदिराला किरकोळ नुकसान. शिवसैनिक धावले मदतीला. मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी स्वतः झाडाच्या फांद्या हटवल्या. नवापूर शहर व परिसरात वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळल्याने अनेक झाडांच्या फांद्या तर काही ठिकाणी जुनी झाडे उन्मळून पडली. नवापूर शहराचे ग्रामदैवत असणारे मरीमाता मंदिरावर दोन भल्या मोठ्या वृक्षांची फांदी कोसळल्याने मंदिराच्या घुमटाचे किरकोळ नुकसान झाले. राधाबाई गावित व त्यांच्या परिवाराकडून मंदिराची पूजा सेवा व देखभाल केली जात असल्याने त्यांच्याच परिवारातील आकाश गावित यांनी शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे व शिवसेना उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील यांना कळविले. त्यांनी मंदिरावर तातडीने धाव घेतली व नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्याशी त्वरित संपर्क केला. त्यांनी नपा प्रशासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना पाहणीसाठी बोल पाठवले. मुख्याधिकारी यांनी मरीमाता मंदिरावर जातीने उपस्थित राहून मंदिरावर पडलेल्या भल्या मोठ्या फांद्या कटरच्या सहाय्याने काढण्याचे व झाडांच्या धोकादायक फांद्या काढण्याचे काम करवून घेतले. स्वतः फांद्या हटवल्या. मंदिराच्या सेवेकरी राधाबाई गावित, आकाश गावित यांनी मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांचे आभार व्यक्त करत धन्यवाद देत आहेत.